रेडी असेल तर शुक्रवारी द्या ना, शुक्रवारी देऊन टाका रेडी असेल तर.
नाही नाही, एक मिनिट, तुझा हा प्रश्न सुटला. हे तुला जात पडताळणीकडनं लगेच जर सर्टिफिकेट मिळालं तर तुझं काम होईल. कशा रीतीने आता तुझं कधी एक्झाम कधी आहे तुझी? ह्या ह्या बाराला तुम्ही ऑफिसमध्ये आपण ताबडतोब मी इकडे जनता दरबार चाल बंद होण्यापूर्वी मला हिचं सर्टिफिकेट पाहिजे. दरबार बंद होण्यापूर्वी त्या पोरीचं सर्टिफिकेट इकडे पाहिजे मला. तुम्ही काही करा, तो अर्ज गाडी पाठवा आणि ताबडतोब अर्ज त्याचं ते सर्टिफिकेट त्या पोरीचं घेऊन या इकडे. हे कार्यकर्ता कोणीतरी जा त्यांच्याकडे, युवा सेना काय थांबा जरा, युवा का हो या बोलवा जरा, कोण डीसी आलेत का? डीसी डीसी आलेत का?
विभागीय नियंत्रक एस टी महामंडळ.
पोलिस नाका, नाहीतर लोक बोलतील बघा परिवहन मंत्री आणि एसटीचेच अधिकारी नाही. या लवकर.
रांगेत यायचे. पुढचे टोकन क्रमांक छत्तीस ते चाळीस आपण तयार व्हायचे.
काय यांचं काय म्हणणं आहे? नेहमी राज्यातल्या सगळ्या बसला प्रवाशांना चांगली स्वच्छ स्वच्छ शौचालय नाही आहेत, बसायला व्यवस्थित जागा नाही, बसेस वेळेवर येत नाही, ज्या तक्रारी पूर्ण राज्यामध्ये त्याच आहेत. पण आता राज्याचं मी बघील, पोलिसांचं तुम्ही बघायचं. किती दिवसात या सुविधा द्याल ते मला सांगा, मी परत येणार बघायला. हे बघा, ऐका जरा, यांच्याकडे बस थांब बस थांब किती वेळ लागेल? किती वेळ लागेल सांगा ना मला. अहो हे साधं स्वच्छता करा, प्रसाधनगृह, खिडक्या आणि याचं काही एवढं साफसफाई करा ना. बाकी बोईसरचं तुम्ही काय दिलंय वरती? काय दिलंय ते? पीपीपी वरच आहे ते की नवीन बस स्टँडचं दिलंय ते? पण त्याला वेळ लागेल ना. पण हे साध्या ज्या सुविधा आहेत त्या करून द्या ना तुम्ही. किती दिवसात कराल तुम्ही? ह्या महिन्यात द्या. तुम्ही काय करा, ह्यांना एक तारखेच्या आत हे करून देते, तीस तारखेला ना तुम्ही मेसेज करा हा की बाबा यांनी काम केलं, बरोबर. हे हे जनता लोकांना लोक दरबारात या गोष्टी
अ, तेजस चव्हाण डी आर ओ साहेब.
फक्त
हे साहेब, आम्ही लोकांचं ह्या ठिकाणी आठवडा उपासनाला बसतोय.
बरोबर आहे, पण तुम्ही आज अहो, पण तुम्ही आज जाता ना, मी लगेच सुरुवात केली ना.
या लोकांनी आश्वासन दिलं, पण तीन चार वर्षात काय केलं नाही. हा ना साहेब, लोकांचा त्रास होतो ना. एवढ्या वर्षापासून लोक साध्या महिलांना मुतारी नाही ती.
हो, डीसीला बोलवा.
जिल्ह्याच्या ठिकाण आहे, तालुक्याच्या एस टी स्थानक पालघरच्या जिल्ह्याच्या ठिकाण आहे, तालुक्याच्या ठिकाण.
थांबा जरा, आता जरा वाचून तर द्या.
तुम्ही जरा थांबा,
हा, परत तुम्ही आंदोलन करा.
आम्ही केलेलं आहे साहेब या ठिकाणी.
ऐका जरा, थांबा.
भाऊ, तुमचे पत्र आहे इथे बघा, इथे दिलेलं तुम्ही तुमच्या सर्वे पण केलेलं आहे, पण काय झालेलं नाही.
नाही, मला काय परिस्थिती त्यांचं ऐका जरा, मला काय परिस्थिती आजची मला सांगा.
हे तुमचं पत्र आहे.
टेंडर कधी कधी टेंडर काढणार आहात? लावा येईल ना फोन. बजेट वगैरे झालं तुमचं सगळं? लावा लावा फोन लावा. ते असे दिसतात साधे, पण एकदम डेंजर दिसतात. अहो, मला वाटलं तुम्ही माझ्यासोबत इकडे येताय, तुम्ही तिकडे गेलात. ऐका जरा, बघा आता असं आहे की पालघर पश्चिमेला अद्ययावत विभागीय आगार येथे नवीन बसस्थानक बांधण्यासाठी पुरेसा निधी मिळण्याबाबतचे एक मला या ठिकाणी निवेदन आलेलं आहे आणि त्यांनी आंदोलन जाहीर निषेध करून निवेदनाला सुरुवात केली. आता मला ताबडतोब जाहीर करायला लागेल ना ते प्रस्ताव. हे डीसीचं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे, तुम्ही टेंडर कधी काढणार ते सांगा मला. अच्छा, हे आपण माझं मला मला एक गोष्ट सांगा, हे पीपीपी वर करतोय का आपण? हा, बरोबर आहे, पण नाही, हे हे पीपीपी वर करतोय की आपण रेग्युलर करतोय? हा, मग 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 होल्ड कशाला करताय तुम्ही? नाही नाही, हे तुम्हाला कोणी महाजन साहेबांनी थांबवायला सांगितलं का? मग मला एक काम करा, तुम्ही महाजन साहेबांशी बोला. बहुतेक मग जर महाजन साहेबांनी थांबायला सांगितलं असेल तर ते पीपीपी वरचं असेल, कारण पीपीपी वर आपण तीन घेतोय. एक माझ्या अंदाजानं पालघर बरोबर अजून दोन हे दिलेले आहेत आणि तिघांचं एक हे, आणि पहिल्याच टप्प्यात आपण तो काढतोय. ते कन्फर्म करा आणि मला परत फोन करा, परत लगेच फोन करा यांच्याच नंबरवर. हा, मला सांगा.